पीक विमा आणि नियमितपणे पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांची मदत मिळवून दिल्याचा दावा आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी केला आहे. ई पीक विम्याच्या मदतीपासून शेतकरी वंचित राहण्याचा धोका निर्माण झाला आहे. आदिवासी, बंजारा आणि अन्य शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नाही, त्यामुळं त्यांना ई पीक विम्याची नोंद करता आली नाही. सातबारावर पेऱ्याचे नोंद असलेल्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपयांची मदत देण्यात यावी अशी मागणी आमदार डॉक्टर धुर्वे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
न भेटणारा शेतकरी शेती पीक विमा मी यवतमाळ जिल्ह्याला मिळवून दिला. यापूर्वीही मी रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रत्येकी पन्नास हजार मिळवून दिले. आणि आता माझ्यासमोर प्रश्न आहे की तेवीस चोवीसचा खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस याच्या शेतकऱ्यांची जी ई पीक पाहणी झाली, माझा प्रश्न तुम्हाला आहे, किती आदिवासी शेतकऱ्यापाशी अँड्रॉइड मोबाईल आहे, किती बंजारा समाजाच्या शेतकऱ्यापाशी अँड्रॉइड मोबाईल आहे, किती कुणबी समाजाच्या शेतकऱ्यापाशी अँड्रॉइड मोबाईल आहे, एक्स्ट्रा एक्स्ट्रा ओबीसी म्हणा सगळ्या शेतकऱ्यापाशी नाही आहे. आणि नेमका तो फटका इथे बसताना दिसत आहे शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे परवाच्या डी पी डी सीमध्ये हा प्रश्न उचलला आणि काल आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना हे पत्र मी काल त्यांना दिलं आणि माझी त्याच्यावर सविस्तर चर्चा झालेली आहे. आणि त्यामध्ये आमचा तोडगा असा आम्ही त्यांना सांगितलेला आहे फडणवीस साहेबांनी आणि मी चर्चा करून की ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर पेरा टाकलेला आहे सोयाबीन कापूसचा, त्यांनासुद्धा हा प्रत्येकी पाच हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरमध्येपर्यंत कापूस आणि सोयाबीनचे पैसे त्याही शेतकऱ्यांना भेटला पाहिजे, कारण ही संख्या कमीत कमी तीस ते चाळीस टक्के आहे हे जे सुटलेले आहे.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.